शेतकरी मित्रांनो, मी विपुल चौधरी आज पुन्हा एका व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण मेसेज द्यायचा आहे की साधारण जर विचार करतो यावर्षी फुटीचं प्रमाण खूप अल्प प्रमाणात आहे. कारण की आधी वाटत होतं की बागा ह्या चांगल्या निघतील, परंतु काही कारणास्तव <clears throat> बागा यावर्षी बागेचं फुटी फुटीचं जे प्रमाण आहे खूप अल्प आहे. मागच्या वर्षी पंचवीस नोव्हेंबरला पाऊस येऊन सुद्धा बागा चांगल्या प्रमाणात निघालेल्या होत्या, परंतु या वर्षी जर तुलना करतो तर फुटीचं प्रमाण हे खूप अल्प प्रमाणात आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे माल आहे, चांगल्या कंडिशनचा माल आहे, आणि मी सर्वात महत्त्वाचं सांगतो की या दोन दिवसांपासून टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. बरेचसे शेतकऱ्यांना विचार पडला की नेमकं पाणी पाण्याचं नियोजन कसं करायचं. मी शेतकऱ्यांना सांगतो की तुमच्या उन्हाळ्यावर तुमचा पावसाळा डिपेंड आहे, तुमच्या उन्हाळ्यावर तुमच्या पावसाळ्याची गळ डिपेंड आहे. म्हणून पाण्याचं व्यवस्थापन हे सर्वात महत्त्वाचं आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी व्यवस्थापन जरी मी तुम्हाला सांगतो की झाड हे पूर्णतः सोकल्यासारखं जरी झालं, झाडाच्या पानाची नाली जरी पडली, निंबाच्या आकाराचा असताना त्या झाडाचं फळ तोडा चिकट जाते तोडायला. जिथे पाणी भरपूर देतात तिथलं फळ तोडा कटकन तुटते, डेटात कच्च होऊन जाते. म्हणून पाण्याचं नियोजन करणं हे महत्त्वाचं आहे. काही शेतकऱ्यांचं मत असं आलं की आम्ही डेलीमध्ये किंवा आठवड्यामधून दोन दोन तास पाणी देतो ड्रिपनी. मी तुम्हाला सांगतो की ही चुकीची पद्धत आहे. दोन तास जर आपण ड्रिपनं पाणी देत असेल, तिथून आठ दिवसांना आणखी दोन तास पाणी देत असेल, तर ओल्याले ओल आपण कायम ठेवत आहोत. परंतु मी तुम्हाला सांगतो की दोन तास दोन दिवस तुम्ही कंटिन्यू ड्रिप चालवा, दोन दिवस कॉक चालवा तुम्ही कंटिन्यू, आणि तिथून कंटिन्यू बिलकुल वीस ते पंचवीस दिवसाचं अंतर ठेवा. आपल्या जमीनचा सखोल अभ्यास करून आपली जर जमीन भारीची पाणी धरून ठेवणारी असेल, टेम्परेचरलाही पाहू नका, खालच्या जमिनीलाही पाहू नका. झाड जर व्यवस्थित दिसत असेल तर कमीत कमी तीस दिवसांचं पाण्याचं नियोजन करा. जमीन जर तापाळ आणि गोटाळ असेल तर तिथं वीस पंधरा ते वीस दिवसाचं अंतर ठेवा. आपल्या जमिनीचा सखोल अभ्यास करून ह्या पद्धतीनं पाण्याचं व्यवस्थापन करा. आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन सर्वात महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सांगतो की जूनमध्ये जे संत्र खाली पडतात, क्रॅक होऊन पडतात, त्याला आपण फळकी म्हणतो. ते फळकी कशामुळे ते त्यावर आपण कॅल्शियम आणि बोरान मारतो, त्याचे रिझल्ट आपल्याला तिथं झिरो पर्सेंट जाणवते. तिथं जर तुम्ही विषय काय होतो तो की जे आपण उन्हाळाभर अति पाणी देतो, अति पाण्यानं आतमधली फोड हे टाईट होऊन जाते आणि वरची कव्हरिंग टेम्परेचरमुळे जाग्यावर राहते. वरच्या कव्हरिंगचं आणि आतमधल्या फोडीचं अंतर सेम नसते. ज्यावेळेस वातावरण ढगाळ होते, वरचा पाऊस पडते आणि झाड न्यूट्रिशन अपटेक सुरू करते जूनमध्ये, त्यावेळेस वर दोन्ही याचं अंतर सेम नसल्याच्या कारणास्तव संतर फडकी मारते, त्याच्यामुळं क्रॅकिंगचे इश्यू आपल्याला तिथं जाणवते. आपण तिथं कॅल्शियम नायट्रेट बोरान मारतो, शेवटी जे गळाचे आहे ते गळतातच. परंतु तिथेच जर तुम्ही मे मध्ये चांगला ताण दिला, झाडाचे पानं पूर्णतः सोकल्यासारखे झाले तर तेव्हा काय ते संतर तुमचं नरम आल्यासारखं होते. आतमधल्या खोडीचं वरच्या कवरींचं अंतर सेम राहते, तिथं फळ तुमचं नाईन्टी नाईन पर्सेंट मी तुम्हाला सांगतो की फडकी मारणार नाही म्हणजे मारणार नाही, हे शंभर टक्के तुम्हाला. आणि संत्रा शेती करत असताना प्रॅक्टिकली अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगतो की ह्या ज्या गोष्टी प्रत्येक व्हिडिओ सांगत आलो, आताही सांगतो की प्रॅक्टिकल असणं सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच अनुभवातून आपण शेती करणे हे गरजेचे आहे. म्हणून या पद्धतीनं तुम्ही नियोजन करा. टेम्परेचरला न पाहता आपल्या जमीनचा अभ्यास करा, आपल्या झाडांचा अभ्यास करा, त्या पद्धतीने तुम्ही पाणी व्यवस्थापन करा. जर काही शेतकऱ्यांच्या फवारण्या राहिल्या तर तिथं मी तुम्हाला आधीपासून सांगत आलो की ह्या टेम्परेचरमध्ये अशा वातावरणामध्ये फक्त सिलिकॉनच वर्क करते. सॉईल अप्लिकेशन मधूनही तुम्ही सिलिकॉनचं जमीनला सिलिकॉन द्या, कारण की सिलिकॉन काय करेल, पूर्ण जमीनला कोटिंग करेल आणि पूर्णतः तुमचं टेम्परेचर मेंटेन ठेवेल. आणि वरून जर फवारणी केली तर वरूनही फळाला पूर्णतः कोटिंग करेल आणि पानाला पूर्णतः कव्हरिंग तयार होऊन सुद्धा प्रकाश संश्लेषण क्रिया स्पीडमध्ये होईल. जेवढं काही जमिनीमध्ये झिंक आणि फेरस पडलेल्या झाडाला तात्काळ प्रोव्हाइड सुद्धा करून देईल आणि तुम्हाला इथं झाडाला फळांमध्ये ग्रीनरी सुद्धा चांगली कायम ठेवेल. सिलिकॉन नेमकं बरेच जण ऑर्थोसिलिसिक ऍसिड वापरत आहे, काही जण वेगवेगळ्या मॉलिक्यूल वापरत. मी तुम्हाला सांगतो की संत्रामध्ये सर्वात मेन वर्क आहे धानाचं सिलिकॉन म्हणजे बायोमास सिलिकॉन. बायोमासचं सिलिकॉन म्हणजे जे तांदळापासून काढलेलं रा सिलिकॉन आहे त्याचाच वर्क संत्रामध्ये चांगल्या पद्धतीने आहे. आपण रेकमेंड करतो धानांवरचं वाळूंवरचं सिलिकॉन म्हणजे जे रेतीपासून पंधराशे ते सोळाशे डिग्री सेल्सिअसमध्ये तापवून काढलं राहते ते सिलिकॉन यूज करतो. त्या सिलिकॉननं यावेळेस फळाला आणि पानाला स्कॉर्चिंग तयार होते, म्हणून ते सिलिकॉन न वापरता तिथं जर तुम्ही धानांवरचं सिलिकॉन यूज केलं त्याचे रिझल्टही चांगले येईल आणि आपल्या डोळ्यांसमोर बिलकुल रिझल्ट आपल्याला जाणवेल. आणि गळणीचं जे प्रमाण आहे खूप अल्प राहील. मी तुम्हाला सांगतो जिथं कुठं पाण्याचं नियोजन व्यवस्थित आहे, पाण्यावर व्यवस्थित भर देऊन पाणी देत आहे, मी तुम्हाला आजही सांगतो तिथं गळणीचं प्रमाण आजही खूप अल्प आहे. परंतु जे शेतकरी आठ आठ दहा दहा दिवसाच्या अंतरावर पाणी देत आहे तिथे गळणीचं प्रमाण खूप जास्त आहे. तसंही यावर्षी डायबॅकचे प्रमाण भरपूर आहे, वरून डांगा सुकणे, म्हणून त्यासाठी मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो सांगतो की यावेळेस अशा कंडिशनमध्ये सायमोक्झिल प्लस मॅन्कोझेपचं तुम्ही तिथं कॉम्बिनेशन वापरा किंवा कॉपर हायड्रॉक्साईड घ्या, यासारखे बुरशीनाशक तिथं चांगल्या पद्धतीनं वर्क करेल. परंतु झोल ग्रुप यावेळेस कुठल्याच पद्धतीनं वर्क करत नाही. म्हणून जो कोणी तुम्हाला झोल ग्रुप सांगेल, जो कोणी झोल ग्रुप आपण वापरू. म्हणून मी तुम्हाला सांगतो, झोल ग्रुप यावेळेस वर्क नाही. झोल ग्रुप हा पावसाळ्यामध्ये थंड वातावरण असल्यावरच वर्क करते. यावेळेस तुम्ही सायमॉक्झिल प्लस मॅन्कोझेब वापरा किंवा कॉपर हायड्रॉक्साईड वापरा, कोणत्याच बुरशीनाशक आहे या पद्धतीनं तुम्ही तिथं बुरशीनाशकांची फवारणी करू शकता. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या फवारण्या पुरेपूर झालेल्या आहे, बागेची कंडिशन चांगली आहे, तिथं फवारणी नाही केली तरी काही हरकत नाही. परंतु अशा पद्धतीनं नियोजन करण्याची आज खरोखर गरज आहे आणि पाण्याचं व्यवस्थापन संत्र्यामध्ये सर्वात महत्त्वाचं. यावेळेस संत्र्याचे दिवस चांगले राहील असं वाटत आहे. काही भागांमध्ये चांगल्या पद्धतीनं कंडिशन आहे, काही भागांमध्ये खूप अल्प प्रमाणात आहे. म्हणून संत्र्याला जेवढं जेवढी संत्र्याची काळजी घेता येईल तेवढी शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी आणि जेणेकरून यावेळेस मला तरी असं वाटते की आंब्यामध्ये भविष्य दिसत आहे आणि दोन तीन प्लांट आपल्या इथे तयार झालेले आहे, त्याच्यामुळं असं वाटते की संत्र्याचं भविष्य चांगलं राहील. म्हणून संत्र्याला कसं चांगलं ठेवता येईल याकडे लक्ष दिलं तर सगळ्यात चांगलं राहील. धन्यवाद.